वाडीचे मॅनेजर आलेत, लोटवाडीचे मॅनेजर.
नॅनो कार चोरून. अरे वा!
अथर्व भाई बसलेला आहे. पैसे संपले, पैसे संपले. मामा, हॅपी जत्रा.
आज आमची पद्मावती देवीची जत्रा आहे, तुम्ही बघू शकता इथं. तिकडे दाखव ना. त्या निमित्त आम्ही साजरा करत आहे आमची जत्रा. बँड मंडळी आणि गाववाले मिळून सर्व आम्ही एकत्र साजरा करत आहे. किरण निवृत्ती रेणोसे आणि हा करणा पाटील.
करो पाटील.
आज आम्ही पद्मावती देवीची जत्रा साजरी करत आहेत. हा आमचा मंडळ सर्व, आमचे सर्व गाववाले आणि आमची बँड पब्लिक ही पूर्ण आझाद ब्रास बँड तर्फे आज आमच्या पद्मावती देवी जत्रा साजरा करत आहेत. आमच्या मैदान सुद्धा पाळणे वगैरे आले आहे. तुम्ही यावे, मस्ती करावे, एन्जॉय करावे. धन्यवाद. तुम्हाला काय बोलायचंय?
जय जत्रा.
आई माऊलीचा.
बघू शकता पद्याचा आणि आव्याचा. काय बोलणार का जत्रेबद्दल?
काही नाही, जत्रा एकदम जोरात आहे. एकदम कोलशेत गावाची जत्रा दरवर्षीप्रमाणे एकदम जोरामध्ये असते आणि खूप आनंद होतो. फुल एक गाव म्हणजे मुली गेलेले असतात, लग्न होऊन सुद्धा सगळे येतात, आपल्या देवीचं दर्शन घेतात. 3 दिवस जोरात असते. पण आमचे भावेश ठाकूर दादा पण दिसत नाहीत कुठे. बघूया, येतो दर्शन घेऊन देवीचं.
पद्मावती माते की, हरियाई माते की, एकवीरा माते की, गावदेवी माते की. ओके मिलिंदजी.
आता संध्याकाळी आपण मैदानात भेटूया. मैदानात आकाशी पाळणे, सगळे पाळणे पण आलेत. ही सगळी गँग आता जेवून निघले, तुम्ही बघू शकता. यांचे पोट पण बघा गाईज. तुम्ही बघू शकता, आम्ही आता जत्रेत आलो. दुपारचा ब्लॉग जाम एकदम मस्त, फुल मजा आली. आणि आता मी आलो जत्रेत. हे भैया गेला वरती. गाईज बघू शकता. पैसे संपले, पैसे संपले, पैसे संपले, पैसे संपले. उतरा, उतरा. पाळणा आहे. ए उतरा, उतरा. ए खाली उतर. पैसे संपले.
ताई, ताई, ऑल the best.
ए पैसे, पैसे संपले. उतर, उतर.
ए उतर, उतर.
अरे थांब.
पोंग्याने डोळ्यांनाच बोट घातले.
हा का?
जाम बरा वाटलं, पण मधीतच उठलेला ह्यो.
वरला काय दिसला आकाश पाळण्यावर?
दादा कुठले पाळण्यात?
आकाश पाळण्यावर आकाश दिसला.
हा का?
आकाश दिसला.
डोळे फिरले नाही ना?
मजा नाही आला.
मजा नाही ना? चला जाऊ दे, मजा नाही तर आपण पुढच्या पाळण्यात जाऊया.
याच्या बाबा
काही तिकीट किती आहे? फ्री आहे का? ए ह्याच्यात बस ना. बघू शकता अथर्व आलाय, बघू शकता अथर्व भाई बसलेला आहे. कस्तूप भाई बसलेला इथं. हे कस्तूप जाऊ का?
कस्तूप पाटील
का नाही?
किती रुपये तिकीट आहे?
हा, अरे क्यों नहीं ले रहे उसको? लेना लेना.
में ले रहा है यूट्यूब में डायरेक्ट.
यो कोण तिकीट काढणार आहे का? कितीला आहे तिकीट? मग याचा डबल घे ना.
40 रुपये.
हे बघ चिक्कू पण आहे बघ. वाडीचे मॅनेजर आलेत, लूसवाडीचे मॅनेजर.
जय पाटील.
लूसवाडी,
जत्रा नाही का?
लूसवाडीची जत्रा आहे, बघू शकता. घे.
नॅनो कार चोरून. अरे वा वा.
आवाज कमी आहे.
अरे जेवढा स्पीड घेशील तेवढा लवकर ये. टेकवला यांनी, टेकवला, गलपटला, 10 गेले, 10 आले.
काम नाही करायचे. एक मिनिट तोंड बंद कर.
असं आहे.
गौरान हात कापते पहिले तुझा.
लकी ड्रॉ नाही, फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर.
वर्षाच्या मुलांसाठी आहे.
जाऊन दाखव.
तुम्ही लक्ष द्या, आम्ही असं फिरून जाईल आणि तुम्हाला पाळणे दिसेल एवढा.
हा हा दाखव. हा या साईडला पूर्ण जत्रा भरलेली आहे. बघ तनु शेठ जिंकलेला आहे, बघू शकता. तनुला हे बघ, याला काय भेटले, मग आणि टोपली भेटले.
काय खेळते.
तर आता आम्ही आता चाललोय वरती, पाटील मध्ये डीजे पण आहे, तर आपण डीजे वर भेटूयात. तर काही जत्राची मजा घ्या. क्या बच्चे लोग के लिए? हा क्या हे तर मग अद्वैतला सांगितलं असता मी बसवाला. हे अद्वैत वा. हा गाईत तुम्ही बघू शकता, आपले सगळे सबस्क्रायबर आहेत. हे अद्वैत, अद्वैत आपला जुना सबस्क्रायबर आहे.
भूक लागली जाम.
फक्त एकच खूप आहे, दुसऱ्यांनी काय घेतलेलं त्यातलं लगेच खाऊन घ्यायचं.
आणि या साईडला काय बघू आपण,
आता मेनू बघूया काय काय आपण मेनू बघायला चाललोय.
मेनू बघू.
काय हे गाईचं मंचुरियन आहे, नूडल्स आहे, मंचुरियन आहे, दाबेली आहे.
हे साईडला मंचुरियन आहे आणि हे साईडला नूडल्स आहे, तिथं दाबेली आहे, आणि ते साईडला गोला आहे. थोड्या टायमाने तुम्हाला दाखवू आम्ही लाईव्ह एकदम.